जे ज्ञान आहे ते तुमच्या आमच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आपल्या मतीप्रमाणे आपल्याला जसं जमल तसं आपण आत्मसात करायचं आणि आत्मसात करण्यासाठी गुरु सद्गुरु थोरा मोठ्यांचे आशीर्वाद पाहिजे. एवढे असून आपलं प्रारब्ध सुद्धा असलं पाहिजे, कारण हरिनामाचा चटका लागायचा गुरुजवळ गेल्यावरच लागतो. कारण गुरुजवळ सद्गुरुजवळ अमृताची कुंभी असती आणि त्याची चव लागली का ह्या मार्गामध्ये असलेला अज्ञानी जीव सुज्ञान होण्याचं काम होतं. या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य माणसाला एक छोटीशी सेवा करण्याची संधी बाबादादांच्या समोर, निजामबाईंच्या समोर, आमचे गुरुबंधू अण्णाभाऊंच्या समोर, ज्येष्ठ मंडळी, आणि म्हणून मज पामराशी काही थोरपण पायीची वाहन पायी बरी मोडकी तोडकी का होईना सेवा मी आपल्या समोर सादर करतो. कविता कोणीकडे जाईल काय होईल मला माहित नाही, पण माझ्या मनाप्रमाणे मला जशी जमेल तशी मी सादर करील, फक्त बोलत नाही. चला. शिवहरी
हरी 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 हरी
शिवहर.
भज भज राम भज भज राम राम.
एक छोटीशी साकी. साकी काय म्हणती पहा. सद्गुरु समीप जाऊन प्राणी प्राणी जे रमले, प्राणी जे रमले, त्याच स्वयं स्वरूपात मुरुनी स्वानंदी झाले.
अरे हा दाजी गदी दी गदाजी दाजी गदी दाजी चाल हरी हरी हरी.
कर सद्गुरु भजन स्वहित साधावे आपुले, साधावे आपुले.
जय.
स्वहित करायला सांगितलं. आणि स्वहित कशात आहे? प्रपंचात सुख नाहीच आहे आणि ज्याच्यामध्ये सुख आहे त्याच्यापासून आपण वंचित आहे. पण आपल्या जीवनाचं स्वहित साधायचं असेल तर सद्गुरू जवळ गेलं पाहिजे. कारण मास्तर दादा ज्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणी आपल्याला जमेल असं सांगता येत नाही, परंतु त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करायला काय अडचण आहे. म्हणून साखी काय म्हणते पहा, करा सद्गुरु भजन स्वहित साधावे आपुले, साधावे आपुले. सद्गुरु दत्तात्रय गुरु गोधाराम वडगाव आमलीवाले.
अरे हा दाजी गजी ग दाजी राय दाजी गजी दाजी चाल हरी हरी हरी.
अव सद्गुरु समीप जाऊन प्राणी प्राणी जे रमले ना, पाणी जे रमले तेच स्वयं स्वरूपात मुरुनी स्वानंदी झाले वैर. आता एक कविता, कविता रामचंद्र कापसीकरांची आणि हरिदास बाबांच्या त्याला छाप आहे. म्हणून कविता काय म्हणते पहा. आता नाही गुरु केली सद गुरुने दाखविली, गुरुने दाखविली. बीज मंत्र हा फुंकून कानी दृष्टी दाखवली.
अरे हा दाजी गजी ग दाजी राय दाजी गजी दाजी चाल हरी हरी हरी.
अरे अनुहाताचा भेद भेद दाखविला, भेद दाखविला. मी तू पदा द्वैत भावना सारून बाजूला.
अरे हा दाजी गजी ग दाजी राय दाजी गजी दाजी चाल हरी हरी हरी.
अरे आऊट पीठ हे शून्य स्थान म्हणती त्याला, म्हणती त्याला.
बाबा
मसुरा आकृती अर्धी मात्रा मार्ग सापडला.
माझ्या हरी रामा सावळे रामा दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
उन्मुनीच्या ठाई ज्ञान दृष्टी स्थिरावली, दृष्टी स्थिरावली.
अरे अरे
बीज मंत्र फुंकून कानी दृष्टी दाखवली.
अरे हा हरी हरी हरी.
एका एकी होताले चमकले, अंधार तो गेला, अंधार तो गेला. तुर्या रूप सुषुम्ना, तुर्या रूप सुषुम्ना मार्गी प्रकाश हा खुलला.
अरे हा दादी गदी दी गदादी दादी गदी दादी हरी हरी हरी.
पूर्व मार्ग सोडून तो पश्चिमेसी रमला, पश्चिमेसी रमला. त्रिकुट श्री आठ वलांडता प्रकाश तो दिसला.
माझ्या हरी रामा माझे देवाय दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
प्रणव वाटे अवघड चढून वरती गेला, चढून वरती गेला. प्रणवात हो जीव प्रणवन जीव तेजविला.
माझ्या हरी रामा माझे बाळाय दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
ते ते नाही रूप अक्षर ही बोली, अक्षर ही बोली. बीज मंत्र फुंकून कानीन दृष्टी दाखवली.
माझ्या हरी रामा सावळे रामाय दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
दसव्या द्वारी त्या चैतन्यमय स्वरूपात दिसले, स्वरूपात दिसले. अलक्ष गोचर स्वरूप हे निर्गुणात जिरले.
माझ्या हरी रामा माझे देवाय दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
चार अक्षरी ओंकार प्रणव, प्रणव हे ठरले, प्रणव हे ठरले.
आकार उकार मकार प्रणव मूळ घावले.
माझ्या हरी रामा सबळे रामा दिलना दिल राया दिल दिल हरी हरी हरी.
अवदेह प्रणव देह देहास गणले, देहास गणले.
बघ
बिंदू ओंकार प्रणवा विरहित जिरले.
अरे हा दाजी गजी दिग दाजी दाजी गजी दाजी दादा हरी हरी हरी.
अव आत्मज्ञान ही गुरु केली सद गुरुने दाखवली ना.
गुरुने दाखवलिया.
बीज मंत्र हा फुंकून कानीन दृष्टी दाखविली.
वैर ला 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 जिरला दा जिरा जी सगळा दा जिरा जी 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 जी.
चिन्मय कपाटी सहस्रदळी ज्योत निर्गुणाची, ज्योत निर्गुणाची.
बोट
पिंडी ब्रह्मांडी व प्रकाश ज्योतीचा बोली संताची.
माझ्या हरी रामा सबळे रामा दिलना दिल राया दिल दा दिल हरी हरी हरी.
अव मूळचा निर्गुण असून सगुणात आवड भक्तीची, आवड भक्तीची. असा सिद्धांत निर्गुण सगुण अर्थ एकाची.
अरे हा दाजी गजी जी दाजी दाजी गजी दाजी दादा हरी हरी हरी.
जीव शिव हा मिळून गेला वाट मोक्षाची, खुली वाट मोक्षाची.
बोल.
देव भक्त हा एक होण्याचा न ताकद गुरुची.
अरे हा दाजी गजी जी दाजी दाजी गजी दाजी दादा हरी हरी हरी.
सद्गुरु हरिदास ज्ञानी कृपा त्यांनी केली, कृपा त्यांनी केली.
बोल.
रामचंद्र कवी म्हणे गुरु कृपेची ही सावली.
अरे हा दाजी गजी जी दाजी दाजी गजी दाजी दादा हरी हरी हरी.
अव आत्मज्ञान ही गुरु केली सद गुरुने दाखविली ना.
गुरुने दाखवलिया.
हे बीज मंत्र हा फुंकून काढीन दृष्टी दाखविली. वैर
ला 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 गिरडा दा गिरजी ला दा गिरजी जी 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 या.